ST colony येथे झालेल्या घरफोडीतील चार गुन्हेगारांना उदगीर ग्रामीण पोलिसांनी ठोकल्या बेड्या. उदगीर शहरातील ST colony येथे दिवसाढवळ्या घरफोडी करणाऱ्या चार चोरट्यांना उदगीर ग्रामीण पोलिसांनी 48 तासाच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, ST colony Udgir येथे चोरट्यांनी दिवसा बंद घराचे कुलूप तोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम पळून नेली होती. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 663/24, कलम 305 अ, 331(3), 3(5) भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील गुन्ह्यातील आरोपींचा CCTV फुटेजच्या आधारावरून आरोपींची ओळख पटवून सदर गुन्ह्यातील आरोपी राम दगडू गर्गेवाड, मळवट्टी रोड, सिद्धेश्वरनगर, लातूर, आकाश उर्फ भावड्या बाबूराव कांबळे, सिद्धेश्वरनगर, लातूर, रोहन विक्रम बनसोडे, संत गोरोबा सोसायटी, विवेकानंद चौक, लातूर, खाजा यासीम सय्यद, इक्बाल चौक, लातूर यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सौम्य मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, पोलीस उपाधीक्षक मनीष कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या नेतृत्वात DB पथकातील पोलीस उपनिरीक्षक सुनील भिसे, पोलीस हवालदार राम बनसोडे, सखाराम भिसे, पोलीस नाईक संदीप केंद्रे, पोलीस अंमलदार सचिन नाडागुडे, नामदेव चवले यांनी विशेष कामगिरी बजावली आहे.